नमस्कार, मी रेखा लोले. मी एक तुकारामाचे अभंग गाणार आहे. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडांच्या टाळामधुने गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुने गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुने गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडांच्या टाळामधुने गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुने गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. द्रौपदीची थाळी भरली लज्जेसाठी सीता वरली. द्रौपदीची थाळी भरली लज्जेसाठी सीता वरली. मुक्त केले देवकीसी फोडून तुरुंगा, सांगा पांडुरंगा. मुक्त केले देवकीसी फोडून तुरुंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. कबीराची शेले विनशी गोरोबाची माती तुडविशी. कबीराचे शेले विनशी गोरोबाची माती तुडविशी. भगीरथासाठी आणली स्वर्गातून गंगा, सांगा पांडुरंगा. भगीरथासाठी आणली स्वर्गातून गंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा.
दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. निळा मन जग झेटी काही नको माझ्यासाठी, निळा म्हणे जग जेठी काही नको माझ्यासाठी, भक्त पुंडलिकासाठी वाहे चंद्रभागा, सांगा पांडुरंगा. भक्त पुंडलिकासाठी वाहे चंद्रभागा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा. दगडांच्या टाळामधुनी गाईले अभंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.